नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज माझ्या व्हिडिओला, आज माझ्या तासाला आपण शिकणार आहोत दोन चलातील रेषीय समीकरणे म्हणजेच एक सामायिक समीकरणे. इयत्ता 10वीला गणित भाग 1 मध्ये हे पहिलंच प्रकरण आहे, त्याची आज आपण सुरुवात करणार आहोत. तर ही आज आपण एक सामायिक समीकरणे कठीण आहे पण अगदी सोप्या पद्धतीने कशी सोडवायची आणि कशी समजून तुम्हाला मी शिकवते ते नक्की माझ्या चॅनेलवर तुम्ही कमेंट करून कळवा. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि कमेंट करूया. लगेच आपण सुरू करूया. दोन चलातील रेषीय समीकरणे. दोन चलातील रेषीय समीकरणे म्हणजे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, चल म्हणजे ही जी समीकरणामध्ये जी अक्षरं वापरलेली असतात त्यांना चल असे म्हणतात. आता ही दोन वापरली, एक एक्स आणि वाय दोन वापरले म्हणून ह्यांना दोन चलाची समीकरणे असे म्हणतात. तर एक सामायिक समीकरण म्हणजे काय, ज्यावेळी दोन चलातील रेषीय समीकरणाचा एकाच वेळी विचार केला जातो, म्हणजे एकाच वेळी ही दोन समीकरणे सोडवली जातात, त्यावेळी त्यांना एक सामायिक समीकरण असे म्हटले जाते. कारण दोन्हीमध्ये एक्स वाय एक्स वाय हे समान चल वापरलेलं आहे आणि ह्या दोन समीकरणाचा आपण एकत्रितपणे विचार करून ते सोडवणार, म्हणून त्यांना एक सामायिक समीकरण असे म्हणतात. बरं, तर हे एक सामायिक समीकरण म्हणजे काय ते तुम्हाला मी समजावून सांगितलेलं आहे. हे कसं सोडवायचं, तुम्हाला परीक्षेला ही समीकरणं अशी दोन दिली जातात आणि ती कशी सोडवा म्हणून सांगितली जातात. तर आपण त्यांची किंवा त्यांची उकल काढायला सांगितली जाते. उकल म्हणजे उत्तर काढायचं असते, एक्स आणि वाय ह्यांची किंमत काढायची, त्यालाच काय म्हणतात उकल. एक्सची किंमत काढायची आणि मग म्हणजे पहिली एका चलाची किंमत काढायची, त्याच्यावरून दुसऱ्याची काढायची, त्याला म्हणतात उकल. तर मी लगेचच सुरुवात करते तुम्हाला. एक्स अधिक 7y बरोबर 10 हे पहिलं रेषीय समीकरण आहे. 3x वजा 2y बरोबर 7 हे दुसरं समीकरण आहे. आता काय करायचंय, ही जी समीकरणं दिलेली आहे ती समीकरणं, दोन्ही समीकरणं, हे पहिलं आणि हे दुसरं, तर ही समीकरणं एक तर त्यांची बेरीज करायची किंवा त्यांची वजाबाकी करायची आणि एका चलाचा लोप करून त्याच्यातून दुसऱ्याची किंमत काढायची. पाहूया. आता पहिलं आहे एक्स अधिक 7y बरोबर 10, दुसरं आहे 3x वजा 2y बरोबर 7. आता एक्स 3x आहे, 7y 2y आहे, म्हणजे समान कोणतंही नाहीये. मग घालवण्यासाठी आधी आपल्याला ती समान करून घ्यावी लागतील. कशी बघा, हे एक्स आहेत, फक्त एक्स आहे आणि हे 3x आहे, म्हणजे ह्याला जर आपण 3 ने गुणलं तर हे 3x होतील, म्हणजे आपल्याला 3x 3x घालवता येतील, म्हणून ह्याला 3 ने गुणायचं. मग फक्त एकाच अक्षराला गुणता येत नाही, संपूर्ण समीकरणाला गुणावं लागते. म्हणून आपण काय लिहायचं, एक्स अधिक 7y बरोबर 10. समीकरण हे झालं 1. इथे असं लिहून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि लिहायचं समीकरण 1 ला, समीकरणचं फक्त समी लिहिलं तरी चालेल, समीकरण 1 ला 3 ने गुणून, हे लिहिणं आवश्यक आहे. कारण 3 आले कुठून, डायरेक्ट आपण ह्याचं कसं काय 3x केलं ते दाखवावं लागते, म्हणून हे लिहिणं आवश्यक आहे. समीकरण 1 ला 3 ने गुणून. मग आता ह्याला 3 ने गुणल्यावर, आता हे गुणिले 3 गुणिले 3 लिहायची गरज नाही, डायरेक्ट लिहिलं तरी चालेल. x ला 3 ने गुणल्यावर काय झालं 3x, अधिक 7 ला 3 ने गुणल्यावर काय झालं 7 त्रिक 21y. संपूर्ण समीकरणाला 3 ने गुणायचं आणि 10 त्रिक 30. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 लिहू शकता, आलं लक्षात? नाहीतर असं डायरेक्ट समीकरण तयार केलं तरी चालेल. आता 10 गुणिले 3 मी चुकून बोलता बोलता लिहिले, 10 त्रिक 30. हे झालं आपलं तिसरं समीकरण आपल्याला हे मिळालं, कारण हे पहिलं समीकरण आहे, हे दुसरं समीकरण आहे आणि आता आपल्याला हे मिळालेलं तिसरं समीकरण. ओके, आता 3x झाले, इकडे 3x झाले, आपण ह्यांची वजाबाकी करून x ची किंमत काढू शकतो y ची. आता काय करायचं, हे 3x आणि हे 3x दोन्ही धन आहे, धनमधून धन आपल्याला घालवायचे तर वजाबाकी करायची. मग काय लिहायचं आपण, जे काय करणार क्रिया ती सगळी क्रिया लिहून दाखवावी लागते. समीकरण 3 व समीकरण 2 यांची वजाबाकी करू, लिहायचं समीकरण 3 व 2 यांची वजाबाकी करू, लिहिणं आवश्यक आहे, वजाबाकी करू. ओके, आता हे तिसरं आहे, मग मी लिहिलं पहिलं हे 3x अधिक 21y बरोबर 30 आणि हे आहे आपलं 3x अधिक वजा 2y बरोबर 7. वजाबाकी करायची काय आहे आपल्याला, वजाबाकी. मग ज्यावेळी वजाबाकी करायची आहे तर जे आपण खाली लिहिलेलं आहे त्या सगळ्यांची चिन्ह बदलतात, म्हणजे हे धन आहे ते ऋण झाले आणि ऋण आहे ते धन झाले. कळलं का? चिन्हांकडे नीट लक्ष द्यायचं नाही तर संपूर्ण गणित आपलं चुकू शकते. तर मी काय केलं, जे आहे त्याच्या चिन्हाच्या विरुद्ध चिन्ह लिहिलं. आता हे 3x 3x गेले, ते घालवण्यासाठी आपण चिन्ह बदलली. आता 21 अधिक हे 2, आता हे अधिक झाले ना, मग 21 अधिक 2 किती झाले, 23y झाले. आणि 30तून 7 गेले म्हणून इथे पण किती राहिले, 23. आता इथे काय झालं बघा, हा y जे आहे ते y बरोबर हे 23 आणि हे 23 गुणिले आहे ते बरोबरच्या त्या बाजूला गेल्यावर काय झाले, भागिले 23, दोघांना एक भाग गेला 23 एके 23चा, y ची आपल्याला उकल मिळाली y बरोबर 1. आता ही उकल आपण आपल्या समीकरण 1 मध्ये घालू. कोणत्याही समीकरणात तुम्ही घालू शकता, 1 मध्ये घालू शकता किंवा 2 मध्ये, तुम्हाला जे सोपं वाटेल त्यामध्ये. असं नाही की 1 मध्येच घाला 2 मध्ये घाला, काही नाही. मग जी किंमत मिळाली आहे ते लिहायचं, y बरोबर 1 ही किंमत समीकरण 1 मध्ये घालून. मी पुन्हा पुन्हा सांगते, हे लिहिणं आवश्यक आहे. आता y ची किंमत 1 मिळाली आहे, ते आपण समीकरण 1 लिहिलंय ना, मग एकच घेऊया. x अधिक 7, y ची किंमत तिथे घालूया बरोबर 10. इथे तुम्हाला हवं तर पहिलं तुम्ही समीकरण लिहू शकता, x अधिक 7y बरोबर 10 हे समीकरण लिहिलं आणि y च्या जागी 1 लिहिला. समीकरण सोडवूया, x अधिक 7 एके 7 बरोबर 10. आता हे जे अधिक 7 आहे ते तिकडे गेल्यावर काय झाले, वजा 7 झाले. मग 10 वजा 7 बरोबर 3, म्हणजे x ची किंमत मिळाली 3. म्हणजे आपल्या समीकरणाची उकल म्हणजे x आणि y यांचा उकल संच पण म्हणतात. जसं तुम्हाला विचारलं असेल तसं तुम्ही उत्तर लिहायचं. परंतु x च्या जागी x आणि y, पहिला x लिहिलाय नंतर y लिहिलाय, तर तसं पहिले 3च लिहायचे नंतर 1 लिहायचा. तुम्ही जर 1 आणि 3 उत्तर लिहिलं तर तुमचं उत्तर चुकू शकते, त्यामुळे तुम्हाला 3 आणि 1 हेच उत्तर लिहायचं आहे. आता हे झालं सोपं जरा गणित शिकवलं मी. आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला अपूर्णांक घालून दिले असतील तर गणित कसं करायचं ते तुम्हाला मी आता लगेच शिकवते. ह्याच्यामध्ये तुम्हाला काही शंका असतील तुम्ही नक्की कमेंट करू शकता. पुढचं गणित घेते मी अपूर्णांकाचं. पुढचं गणित आपण सोडवूया अपूर्णांकाचं, म्हणजे थोडं कठीण गणित आहे, मगाचं थोडं सोपं होतं. आता इथे अपूर्णांक आले त्यामुळे थोडा गोंधळ होऊ शकतो. शांतपणे गणिताकडे नीट लक्ष द्या. तुम्हाला जर काही शंका असतील तर मला नक्की कमेंट करून विचारा, मी तुमच्या शंकांचं निरसन करेन. गणित आहे, समीकरण 2 आहे, हे समीकरण पहिलं आणि हे समीकरण दुसरं. 1/3 x अधिक y बरोबर 10/3, 2x अधिक 1/4 y बरोबर 11/4. ही आहे समीकरण 2. आता ही जी दोन समीकरणं आहे ह्यांच्यामध्ये काही कॉमन आहे का पाहूया आपण. पहिली समीकरण मी लिहून घेते, अधिक y बरोबर 10/3 हे आहे समीकरण 1. त्याच्यानंतर 2x अधिक 1/4 वाय बरोबर 11/4. फार शांत डोक्याने गणित सोडवायचं आहे, कुठेही गडबड करायची नाही. ही शक्यतो रोमन संख्या वापरायच्या असतात. समीकरण 2. आता ह्याच्यामध्ये इथे 1/3 एक्स आहे, इथे 2x आहे, इथे वाय आहे, इथे 1/4 वाय, कुठेही काही सामायिक नाही आहे. मग आपल्याला काय करायला लागेल, आता हे एक्स घालवायचा किंवा वाय घालवायचा. आपण वाय घालवूया, कारण हा वाय आहे, ह्या वायला कोणताही सहगुणक नाहीये, म्हणजे 1 आहे. मग आपण ह्याला 1/4 ने काय करूया, गुणूया. मग आपल्याला इथे लिहून दाखवावं लागेल, समीकरण 1 ला 1/4 ने गुणून. हे लिहिणं अत्यंत आवश्यक आहे, लिहून दाखवावंच लागते, कारण ही संख्या आली कुठून म्हणून. तर 1/3 एक्स गुणिले, किंवा पहिले गुणिले लिहूया आपण 1/4 आणि पुढे एक्स लिहूया. 1/3 गुणिले 1/4 एक्स अधिक 1/4 वाय बरोबर 10/3 गुणिले 1/4. म्हणजे जी तीन पदं आहेत, पहिलं, दुसरं आणि तिसरं, तिन्ही पदांना 1/4 ने गुणायचं. मग आता गुणाकारामध्ये सोपं असते, अंशांचा गुणाकार, छेदांचा गुणाकार. 1 एके 1, 3 चौक 12 एक्स अधिक 1/4 वाय बरोबर 10 एके 10, 3 चौक 12. आता हे 10/12 दोन्हीही समसंख्या आहे, म्हणून आपण ह्यांना 2 ने भागून थोडं लहान करून घेऊया. बे पंचे 10, बेसक 12. म्हणजे आपल्याला काय समीकरण मिळालं, 1/12 एक्स अधिक 1/4 वाय बरोबर 5/6. हे आपल्याला समीकरण तिसरं मिळालेलं आहे. ओके, इथपर्यंत कळलं. आता 1/4 1/4 समान झाले, आपल्याला आता वजाबाकी करणं सोपं जाणार आहे, म्हणून आपण लिहूया समीकरण 2 व 3 यांची वजाबाकी करू. हे लिहून झाल्यानंतर पुढची स्टेप आपल्याला करायची आहे. पहिलं समीकरण 2 लिहू, 2x अधिक 1/4 वाय बरोबर 11/4. तिसरं समीकरण जे आपलं तयार झालंय ते आहे 1/12 एक्स अधिक 1/4 वाय बरोबर बरोबर आहे 5/6. ओके, आता आपल्याला हे घालवायचं आहे ते 1/4 1/4, म्हणून आपल्याला इथे वजाबाकी करणं आवश्यक आहे. म्हणून इथे वजाबाकीचं चिन्ह लिहायचं आणि वजाबाकी करताना दुसऱ्या जे समीकरण आहे त्याची चिन्ह बदलतात, म्हणजे जे आहे चिन्ह त्याच्या विरुद्ध चिन्ह बनते. बेरजेमध्ये चिन्ह बदलत नाही, वजाबाकीमध्ये बदलतात. आता सगळे धन आहे, मग प्रत्येकाला ऋणाचं चिन्ह द्यायचं आणि वजाबाकी करायची. 2x मधून 1/12 गेले, किती राहिले ते पाहूया. 1/4 1/4 हे घालवून घेऊया आणि उरलेलं आपण लिहूया. आता थोडं कठीण आहे, मी इथे बाजूला करून दाखवते. 2x वजा 1/12 x म्हणजे किती, तर संख्या ज्या आहेत अंक त्यांची वजाबाकी करायची. आता बेरजेमध्ये आपण अंशांचा गुणाकार छेदांचा गुणाकार करतो, बेरीज वजाबाकीमध्ये तसं होत नाही, छेद समान करून घ्यावा लागतो. मग ह्याचा छेद 12 करण्यासाठी दोनाला आपल्याला 6ने गुणावं लागलं, कळलं का? इथे छेदच नाहीये, एक छेद आहे. मग त्याला 12 करण्यासाठी आपण त्याला कितीने गुणलं, 12ने. मग वरती दोनाला पण 12 करण्यासाठी 6ने गुणावं लागते. म्हणजे मग इथे किती झाले आता 12 झाले, वजा वरती किती आहे 1 आणि खाली 12 आहे. मग 12तून 1 गेला किती राहिले 11 आणि खाली 12 आहेतच. म्हणजे हे झालं त्याचं 2x वजा 1/12 x उत्तर झालं 11/12 11/12 x. हे तर केले. आता 11/4 आणि 5/6 यांचं पाहूया आपण काय उत्तर येते ते. नीट लक्ष द्या. 11/4 वजा 5/6 यांची वजाबाकी करू. मगासारखं छेद समान करून घेऊ. इथे 4 आहे, तिथे 6 आहे, दोघांना कोणत्या एका संख्येने भाग जातो ते पाहायचं. आता दोन्हीच्या पाड्यामध्ये कोणती संख्या येते, 12 येते ना, 4 त्रिक 12 आणि 6 दुने 12. मग ह्याचे 12 करण्यासाठी ह्याला 3 ने गुणलं, ह्याला 2 ने गुणलं. मग वरती पण त्याच संख्येने गुणायचं, ज्या संख्येने खाली गुणलाय, छेदाला गुणलाय त्याच संख्येने. बघा मी इथे 12 करण्यासाठी 3ने गुणलंय, मग इथे पण 3नेच गुणायचंय. इथे 2ने गुणलंय तर इथे सुद्धा 2ने. तुम्ही साईचोक 24 पण करू शकता, पण ती संख्या मोठी होते म्हणून मी 12ने गुणलेलं आहे. मग इथे वरती आले 11 त्रिक 33, इथे आले 5 दुने 10, 33 मधून 10 गेले राहिले किती 22 आणि खाली किती आले 12. आपण थोडी संख्या काय करूया, लहान करून घेऊया. जेव्हा समसंख्या असते दोघांना एका संख्येने भाग जातो. इथे दोनाने भाग गेल्यावर 11 उरले आणि खाली किती उरले 6. 11/6 हे आपलं उत्तर आलेलं आहे. 11/6 बरोबर. दोघांना आपण भाग लावून घेतलेला आहे. आता हे आपल्याला पुढचं समीकरण मिळालं आहे, कोणतं, 11/12 x बरोबर 11/6. आता आपण x ची ह्याच्यावरून कशी किंमत काढायची ते तुम्हाला मी दाखवते. आपल्याला काय मिळालंय, 11/12 x बरोबर 11/6. मग आता ह्याच्यावरून x ची किंमत कशी काढायची मी दाखवते. इथे फक्त x ठेवायचा, हे 11/6 आहे आणि हे आपल्याला वजा कर, सॉरी, हे आपल्याला काय करायचे, हे गुणिले आहेत ना, या दोघांमध्ये कोणतंच चिन्ह नाही म्हणजे ते गुणिले आहे. ते इकडे गेल्यावर काय झाले, भागिले झाले. म्हणजे मग आपण लिहिताना गुणिलेच लिहायचं, पण मग ही संख्या उलटी करून टाकली की भागाकार नाही होत. बघा, म्हणजे उलटी करून टाकायची म्हणजे छेद आला वरती आणि अंश आला खाली. तुम्हाला मी काय केलं ते कळलं का? ज्यावेळी भागाकाराचं चिन्ह असते त्यावेळी आपल्याला भागाकार करणं अपूर्णांकांचं कठीण जातं, त्यावेळी गुणिलेचं चिन्ह लिहायचं आणि छेद लिहायचा वरती आणि अंश घ्यायचा खाली. ही एक गणिताची पद्धत आहे. ज्यावेळी अपूर्णांकांचा भागाकार करणं कठीण जातं तेव्हा गुणाकार करायचा आणि याप्रमाणे सांगितलं, छेदांची अदलाबदल करून छेद वरती आणि अंश खाली. आता बघा, हे 11 11 सोपे गेले, राहिले किती, 12/6. भाग जातो ना, 12 आणि 6 ने 10ला किती उत्तर आलं, 6 एके 6, 6 दुने 12, म्हणजे एकशी किंमत मिळाली ना आपल्याला 2. किती सोपं आहे. अपूर्णांकांचं गणित होतं, परंतु ह्या पद्धतीने शांतपणे केल्यावर आपल्याला सोपं गेलं. एकशी किंमत मिळाली. आता ही एकशी किंमत आपलं जे समीकरण आहे पहिलं आणि दुसरं कोणत्याही एका समीकरणामध्ये आपण घालू शकतो. ज्यामध्ये घालायचंय लिहायचं समीकरण 1 मध्ये x बरोबर 2 ही किंमत ठेवून, मग समीकरण पहिलं लिहावं लागणार, 1/3 x अधिक y बरोबर 10/3. मग 1/3 x ची किंमत मिळाली आहे, 2 लिहूया x च्या जागी, अधिक y बरोबर 10/3. काय केलं मी कळलं का? आपल्याला x ची जी किंमत मिळालेली आहे ती x च्या जागी मी लिहिली. आता हा गुणाकार आहे, अंशांचा गुणाकार होतो, छेद तसाच लिहायचा, गुणाकारामध्ये सोपं आहे, बे एके बे अधिक y बरोबर 10/3. तर आता मगाशी सांगितल्याप्रमाणे त्या बाजूला y म्हणजे बरोबरची बाजू बदलली, डावीची उजवी, उजवीची डावी झाली तर गुणाकाराचा भागाकार होतो आणि भागाकाराचा गुणाकार होतो. आता हे जे आहे 2/3 ते तिकडे गेल्यावर काय होणार, उलटे होणार. आधी ही संख्या आपण लिहून घेऊया, 10/3. ते उलटे झाले की काय होणार, 3 3 गेले वरती, छेद वरती गेला आणि 2 खाली आले, कळलं का? उलटे करून टाकायचे. मग हे 3 3 गेले आणि बेने पाचाला भाग दहा, पाचाचा भाग गेला 10ला, उत्तर काय आलं, y बरोबर 5. मग x आणि y यांची उकल काय आली, तर x ची किंमत आहे 2 आणि y ची आली 5. हा आहे उकल संच. याप्रमाणे ही गणित असं किंमत ठेवून सोडवायचे आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद.